चला तर मंडळी, आज उपवासानिमित्त हा डोसा बनवणार आहोत. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. हा क्रिस्पी डोसा खायला पण खूप छान लागतो आणि अगदी लवकर होतो. वेळ ना वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर भगरीचं माप बघणार आहोत. दीड कप मी भगर घेतलेली आहे आणि साबुदाणा त्यापेक्षा थोडा कमी घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला अर्धा कप घ्यायचा आहे, म्हणजे त्यापेक्षा थोडा कमी. भगर आणि साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता एक ते दोन तास आपण याला भिजत घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता दोन तासानंतर अगदी साबुदाणा आणि भगर व्यवस्थितपणे भिजून झालेली आहे. साबुदाणा दाबून दाखवते तुम्हाला. आणि तुम्हाला जर पाण्यात भिजत घालून नसेल करायचे तर तुम्ही हे कोरडे व्यवस्थितपणे याला भाजून घ्यायचं. नंतर मिक्सरमध्ये याचं वाटण करायचं, दही घालून याला एक वेळेस परत वाटण करून घ्यायचं, तेही बॅटर तयार होतं. आता इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते परतून घ्यायचे व्यवस्थित. आपल्या चटणीसाठी हे तयार झालेलं आहे. शेंगदाणे व्यवस्थितपणे परतून झालेले आहेत, हे थंड करून घेणार आहोत. मिरच्या पण चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, कापून घ्यायच्या आणि याला पण भाजून घ्यायचं. तेल टाकलेलं आहे इथं, या ठिकाणी मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. मिरच्या मस्तपैकी आपल्या परतून झालेल्या आहेत. मिरच्या आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतरच याची चटणी बनवणार आहोत. भगर आणि साबुदाण्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला दोन वेळेस वाटून घ्यायचं आहे. अर्धी भगर घेतलेली आहे आणि थोडा साबुदाणा, याचं बारीकपणे वाटण करून घ्यायचं आहे. उपवासानिमित्त वेगवेगळे पदार्थ केले जातात, जसे की आप्पे. ह्याच बॅटरपासून तुम्ही आप्पे पण बनवू शकता किंवा इडली पण बनवू शकता. आणि थालीपीठ करायचं झालं तर यामध्ये थोडं भगरीचं पीठ ॲड करायचं आणि थोडी काकडी किसून घ्यायची, ते पण थालीपीठ तयार होतं. आता दुसऱ्या बॅचमध्ये वाटताना सर्व भगर घेऊन घेतलेली आहे आणि साबुदाणा पण घेऊन घेणार आहोत. यामध्ये मी थोडं दही घालणार आहे. दही घातल्यामुळे काय होतं, सोडा घालायची गरज पडत नाही, म्हणजे हे पटकन व्यवस्थितपणे एकदम स्मूदी बॅटर तयार होतं. तर ह्या पिठासाठी मी सोडा आणि इनो अजिबात वापरणार नाही, यानेच आपण डोसे बनवणार आहोत. आता हे संपूर्ण मिश्रण तयार झालेलं आहे. हे पीठ थोडं फेटून घ्यायचं आहे. फेटून झाल्यानंतर दहा मिनटं तसंच ठेवूयात. आता चटणीची तयारी करून घेणार आहोत. ह्या बॅटरपासून तुम्ही ढोकळा पण बनवू शकता. ढोकळा बनवायचा असला तर तुम्ही यामध्ये थोडा सोडा घालायचा आणि पाण्याच्या वाफेवरती करून घ्यायचा. यामध्ये आपण ओलं खोबरं घेणार आहोत. मी फ्रीजरला हे फ्रीज करून ठेवते ओलं खोबरं, म्हणजे ज्यावेळेस चटणी करायची त्यावेळेस वाटून घेता येते. यात मी अद्रक घातलेलं होतं. आपली चटणी तयार झालेली आहे.
इथं मी फोडणी देताना जिरं अजिबात घालणार नाही, आमच्या घरी खात नाही म्हणून मी वापरलेलं नाही. हवं तर यामध्ये तुम्ही वाटताना हिरवी कोथिंबीर आणि जिरं तडका देताना वापरू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, उपवासाचंच मीठ घेतलेलं आहे आणि तेल इथं मी शेंगदाण्याचंच वापरलेलं आहे. आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसा करून घेणार आहोत. थोडं पाणी घातलेलं आहे मी. ही चटणी होईपर्यंत डोसा करणार आहोत एका बाजूला. आता हे थोडं आपण मिक्स करून घेणार म्हणजे फेटून घेणार आहोत. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. उपवासाचंच मीठ घेतलेलं आहे. आता हे फेटून झालेलं आहे. तवा गरम करून घ्यायचा, त्यावरती तेल घातलेलं आहे. थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आणि कपड्याने पुसून घ्यायचं. परत थोडं पाणी शिंपडायचं आणि डोसा बनवून घ्यायचा. तर हा डोसा एकदम क्रिस्पी होतो आणि खायला पण खूप छान लागतो. बरेच जण साबुदाणा खात नाहीत, त्रास होतो साबुदाणा खाल्ल्याने, भगर खात नाही, तर तुम्ही या पद्धतीने डोसा आणि चटणी बनवू शकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.